कारगिल युद्धामध्ये शहीद झालेल्या जवानांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कारगिल युद्धात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली आणि युद्धात सहभागी सैनिकांचा सत्कार सोहळा अमर जवान शहीद स्मारक, महालक्ष्मी तलाव, बदलापूर पश्चिम येथे संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक किरण भोईर आणि युनायटेड माजी संघटना यांच्या वतीने करण्यात आले होते. बदलापूर पश्चिम येथील बस डेपोजवळील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून बस डेपो ते अमर जवान शहीद स्मारकापर्यंत मशाल ज्योत काढण्यात आली. तसेच येथील अमर जवान शहीद स्मारकाला उपस्थितांनी वंदन केल्यावर या युद्धात सहभागी सैनिकांचा सत्कारही किरण भोईर आणि उपस्थितांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी किरण भोईर यांचे कुटुंबीय अमित भोईर, माजी नगरसेवक संभाजी शिंदे, युनायटेड माजी सैनिक संघटना बदलापूरचे अध्यक्ष आबा बांदेकर यांच्यासह माजी सैनिक व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुवर्ण अक्षरात लिहिला जाईल असा हा दिवस आहे. तो म्हणजे की भारताने मिळवलेला विजय, तो कारगिल विजय दिवस म्हणून सव्वीस जुलै, आणि आज त्या दिवसाला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. मला खरोखरच सांगायला एक आनंद वाटतो की या दिवसामध्ये की सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव ला ते जेव्हा युद्ध झालं होतं, त्या युद्धाच्या वेळेस आमच्या बदलापूरमधील सैनिक त्या युद्धामध्ये सहभागी होते आणि आज त्यांच्यासोबत हा दिवस ह्या ठिकाणी साजरा केला जातो. खरोखर ही अभिमानाची गोष्ट आहे. अभिमानाची गोष्ट यासाठी की आम्ही सर्व नागरिक बदलापूरचे असे संपूर्ण देशाचे असतो, आपण शांत झोप घेतो, सर्व सण साजरे करतो, सर्व दिवस आनंदाने उपभोगतो. त्याचं एकमेव कारण म्हणजे जे आपल्या बॉर्डरवर जे शत्रूंशी जे लढतात, आपली प्राणाची पर्वा न करता त्या ठिकाणी लढतात, हे म्हणजे आपले या देशाचे सैनिक आहेत. आजच्या या दिवशी जे सैनिक बलिदान त्यांनी दिलं होतं, जे शहीद झाले, त्यांना त्यांची आठवण म्हणून या अमर जवान शहीद स्मारक या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. आणि या आजच्या दिवसानिमित्त या ठिकाणी अनेक महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित होता, ज्येष्ठ नागरिक आणि विशेष म्हणजे बस डेपो जे आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक आहे, त्या ठिकाणी आम्ही मशाल ज्योत या ठिकाणी निघाली होती आणि त्याच्याबरोबर इतर नागरिकांमध्ये त्याची जनजागृती व्हावी या उद्देशाने आम्ही या ठिकाणी मशाल ज्योत काढली होती आणि खरोखरच नागरिकांमध्ये चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद होता. आणि या आजच्या निमित्ताने मी सर्व आमच्या देशवासियांना आज शुभेच्छा देतो आणि त्या दिवशी ज्यांचं बलिदान दिलं होतं त्यांना मी पुन्हा एकदा श्रद्धांजली अर्पण करतो.
आज छब्बीस जुलाई दो हज़ार चौबीस जो भारत के कारगिल दिवस के रजत जयंती के रूप में मनाया जा रहा है। आज से पच्चीस वर्ष पूर्व भारत और पाकिस्तान के युद्ध के बीच जो तीन मई उन्नीस सौ निन्यानवे से प्रारंभ होकर और छब्बीस जुलाई उन्नीस सौ निन्यानवे को हमने विजय हासिल की थी, उस अवसर पे आज हम सब यहाँ पे एकत्रित हुए और शहीद अ, ऑपरेशन विजय की सफलता का रजत जयंती आज हमने यहाँ पे बदलापुर के शहीद स्थल अमर जवान स्थल पे हमने मनाया। आप सबको जानकर यह बेहद खुशी होगी कि हमारे माजी नगर सेवक जो माननीय श्री किरण भोईर जी हैं, जो भारतीय सशस्त्र सेना के कार्यरत जितने भी सैनिक हैं और हमारे जो रिटायर्ड बंधु हैं जो बदलापुर में रहते हैं, उनके साथ इनका अनन्य लगाव है, बहुत ही बेहतरीन लगाव है। ये हमेशा पंद्रह अगस्त, छब्बीस जनवरी और हर कारगिल दिवस यानी प्रत्येक वर्ष कारगिल दिवस के अवसर पर यहाँ पे एक दिया शहीदों के नाम प्रज्वलित करते हैं और पूरे बदलापुर वासियों को इकट्ठा करते हैं। और हम सब तीनों सेना तीनों सेना के रिटायर्ड सैनिक यहाँ पे इकट्ठे होते हैं और बड़ी जो हर्षोल्लास के साथ इसे मनाते हैं। मैं किरण भोईर साहब का एक बार फिर से धन्यवाद ज्ञापन करना चाहूंगा और मैं इनसे आग्रह करूंगा कि यूं ही अपना प्रेम, अपना स्नेह भारतीय सशस्त्र सेना के प्रति बनाए रखें और भगवान इन्हें भी दिन दुना रात चौगुना प्रगति करें, ये नगर सेवक से और ऊंचा उठें और विधायक एम पी तक। धन्यवाद।
भारत माता.
आपला भारत या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा. तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.